मित्र हो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्राण्यांविषयक प्रश्नमंजुषा. चला तर या व्हिडिओमधील आपल्याला किती प्रश्नांची उत्तरे माहीत आहेत ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. प्रश्न क्रमांक एक, सर्वात मोठा स्थलप्राणी कोणता आहे? ए गेंडा, बी हत्ती, सी सिंह, डी घोडा. योग्य उत्तर बी हत्ती. प्रश्न क्रमांक दोन, घुबड कोणत्या वेळी सक्रिय असते? ए सकाळी, बी दुपारी, सी संध्याकाळी, डी रात्री. योग्य उत्तर डी रात्री. प्रश्न क्रमांक तीन, सिंहाच्या आवाजाला काय म्हणतात? ए किक, बी डरकाळी, सी गुरगुर, डी भुंकणे. योग्य उत्तर बी डरकाळी. प्रश्न क्रमांक चार, पाण्यात राहणारा सस्तन प्राणी कोणता आहे? ए मगर, बी डॉल्फिन, सी मासा, डी कासव. योग्य उत्तर बी डॉल्फिन. प्रश्न क्रमांक पाच, खराट्या प्रकारच्या जनावरांमध्ये कोणता प्राणी येतो? ए सिंह, बी मेंढी, सी गेंडा, डी कुत्रा. योग्य उत्तर बी मेंढी. प्रश्न क्रमांक सहा, कांगारू हा प्राणी कोणत्या देशात आढळतो? A Bharat, B America, C Australia, D Africa. योग्य उत्तर सी ऑस्ट्रेलिया.
प्रश्न क्रमांक सात, सर्वात जलद धावणारा प्राणी कोणता आहे? ए वाघ, बी घोडा, सी चित्ता, डी कुत्रा. योग्य उत्तर सी चित्ता. प्रश्न क्रमांक आठ, साप कोणत्या वर्गात मोडतो? ए सस्तन प्राणी, बी उभयचर, सी सरपटणारे प्राणी, डी कीटक. योग्य उत्तर सी सरपटणारे प्राणी. प्रश्न क्रमांक नऊ, खालीलपैकी कोणता प्राणी अंड्यातून जन्मतो? ए मांजर, बी डॉल्फिन, सी कुत्रा, डी कासव. योग्य उत्तर डी कासव. प्रश्न क्रमांक दहा, बिच्छू चावल्याने काय होते? ए ताप, बी विषबाधा, सी झोप, डी थंडी. योग्य उत्तर बी विषबाधा. प्रश्न क्रमांक अकरा, सर्वात मोठा पक्षी कोणता आहे? ए मोर, बी हंस, सी शहामृग, डी गरुड. या प्रश्नाचे योग्य उत्तर आपण कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका.